गाईज, आपल्या एका पोराला चक्कर आले.
पहिला पाकल्या आय भेंड्या.
चला गाईज, आता टेम्पो मध्ये चालवल्या भावाला नेल्या त्यांनी. चला टेम्पो तर बसवले आता.
बस अक्षय नको.
<laughs> नको नाही, ए नको नाही.
चक्कर आली चक्कर.
बाई मग मा विकार सोड पोराई.
बायलीच्या.
बिल झालंय ना, बिल भरत नाही इथं. आता बघ इथं भांडी बिंडी घासायला असेल तर माझे मी देतो पन्नास रुपये ना, पलतो बाई. बिंडा बिंडा वाटप आहे. नाही नाही, एकच एकच, लय नाही लय नाही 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 नाही, नका नका बाबा, एवढ्या बॉटल दिल्या आम्हाला. <laughs> मस्त काम केले अध्यक्षांनी. मग नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दुसरा दिवस, साडेतीनशे वसूल करायला घेतले पोराई. आता चार बॉक्स संपवला ते. हा, आता ह्यो चौथा येऊ बघ, घेतला बघ, पाच घेतले एक साथ. ऐकणार नाही आज, ऐकणार नाही. चला दुसरा दुसरा दिवस स्टार्ट झाले. आता मस्त सकाळी चहा घेतले एकदा आपण.
डायलॉग मारायला सांग, हे डायलॉग मार, डायलॉग एक डायलॉग तिकडे बघ ना.
अय, ए मार रे एक. ए इथं बघ, बघ ना एकदा
अरे व्हिडिओ घेशील तू.
बघ रे. याने डिस्कोर चॅनल काम केलंय. भुई भुई भुईमुगाच्या शेंगा खायचा यो.
गाडी हव्यान उडवीत होता. त्याला लागलं हेलिकॉप्टरच्या पात्याला, पण त्यांनी लावला घरच्या पात्या.
काय जरा पालखी काढू, मग पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बघा आणि कालचा ब्लॉग पण बघा. न साडेचार वाजता निघलो होतो ना, पक्की थंडी होती. तेव्हा धोरण तर अख्खे पोरांची हवा टाईट झाले ना. आता आता बघा मित्रांनो, इथं आम्ही ना आग पेटवायला घेतले.
कचऱ्यावली हो, कचऱ्यावली.
एवढी थंडी आहे आणि जाम रस्ता गाठले आम्ही. आता माथेरान नेरळला जायचे, नेरळला. त्याचा बोला इथं गोणी भेटली आम्हाला, मस्त आग पेटू बोललो.
थांब ना, पेटून दे यार.
यायला या का पॅन्टा चालू नका रे.
लाव लाव ना.
काही बोललो जरा मस्त कसे शेकोटी केलं बरं वाटेल ना जरा.
अरे आता पक्का ना वरती.
आम कपडे चालतील. आईला तो किती मोठा आहे त्या. चला गाईस, आता आग तर पेटलेली आहे. सगळी पोरं बसला शेकोटी करायला इथं मस्तपैकी.
ही पिंट्यात हा.
तर शेकोटी करू ना मग डायरेक्ट निघू आपण. काही जाम झोप आलती म्हणून आता पलंग शोधले तर पलंग. आता इथं झोपू आपण, कपडे खराब होतील.
थंड आहे, जाम थंड आहे.
थंड आहे, उशी पण आहे मला एक. चला गाईज, जरा आराम करू. चालतं तर झोप येते.
व्हिडिओ एका साईडला हात तो एका साईडला हात.
Good night guys, bye bye. Guys, आता आम्ही आलो आहे तबेला चाय, तबेला चाय. मामा बरे आहेत ना?
भाई चाय दे चाय. आता चाय प्यायला थांबलो इथं सगळी पोरं आता.
बिस्किट बिस्किट गायब करतील पोरा.
गाईस तीनशे रुपये बिल आहे, तीनशे रुपये ना माणूस वीस रुपये देतोय. हे बघा एवढे जणांचा बिल तीनशे रुपये झाले. आणि यांना बोललो सगळ्याही वीस वीस पन्नास पन्नास रुपये काढा, एकाच्या खिशातून एक रुपये निघत नाहीये. या माणसाने ब्लॉग चालू केला तर आता तीस रुपये काढला ते यांनी. मी माझे पन्नास रुपये देतो ना पलतो भैया, मैं मेरा पचास रुपये देता है, अढ़ाई सौ रुपये ले ले इन लोग से ना छोड़ मत. बर्तन बिर्तन घसते को लगा इन लोग को. बघा काही ब्लॉग चालू केला तर लगेच गुगल पे बिगल पे करायला लागले बघा. अहो बायलीची पोरा ही एक नंबरची भिकारचोट माणसं ही. ही अशी नका, ही अशी अशी- दहा रुपये ही अशी मित्र ठेवू नका तुम्ही. मा भिकारचोट पोरा ही, म्हणजे मा म्हणजे मा बाय मा भिकारचोट पोरा ही.
बायलीच्या
बिल झालंय ना, बिल भरत नाही इथं. आता बघ इथं भांडी बिंडी घासायला असेल तर माझे मी देतो पन्नास रुपये ना पलतो बाई.
ए राम, पाचशेची नोट निघली.
ए पण मी देतो, माझं पण मी देतो.
ए, पाचशेची नोट निघली राम.
गाईज माझे पाचशे रुपये, माझे पाचशे रुपये आहे पण मी देणार नाही.
नाही, असं नाही, असं नाही.
ए
पाचशेच्या नोटी आहेत आपलं.
ए देणार आहे.
ए सत्तर रुपये जमा झाले.
ब्लॉग आहे बाय, ब्लॉग आहे.
लय भिकारी रे, लय. दे रे पाचशे रुपये. सो ना सो ब्लॉग मध्ये नाव होईल, समा समाजामध्ये तुला इज्जत भेटल. ए भाई कितना रुपया बचा अभी? सौ रुपये देने का है? ए यार सौ रुपये देने का है, सौ रुपया तो सौ रुपया दे दो ना. अरे दे ना, कोणाला दिले तुझ्या आईला?
अरे पाचशे दिले त्याला आता. वेदांकडे बघ नोटे कर.
भिकारी झाला दे.
वेर
ए दिने मारते, दिने मारते.
दिने मार किती मारतोय?
पाचशे मारून टाकतो.
हा पाचशे मारले, बिल तीनशे रुपये झाले, पाचशे रुपये मारले.
पाचशे मारले ना याला. अरे मग
ए मी मी काय बोलतो, तो बोलतो शंभर मारले, बोलतो दोनशे मारले, मी बोलतो पाचशे.
या ना हा ना
जमा आहे दोनशे.
ए चलो हो गया हो गया.
गाई बघा आता झाला का गाई?
ए झालं ना, झालं ना, तुझे वाचले ना पन्नास.
आता ही माझी ही माझी माझी पाचशे नोट नाही, हे तीन दिवस चालवल मी आता. सगळीकडे वीस वीसचा खायचं नव्हता सुट्टी नाही आपल्याकडे. यांना जादू दाखवू आपण आता मस्त वेगळी. चला गाई, चला गाई, आता नेर आता नेरळला पोचू आपण आणि आम्हाला जायचं माथेरानच्या वरती, म्हणजे जाम लांब जायचे अजून.
ए चला तुम्ही यांनी चकल्यांमध्ये हातबीट टाकले, चला बाहेर खायची वाटते.
तर चला गाई निघू पटापट. आमा जय ekvira.
मामा बोल.
हा तर मित्रांनो आता आम्ही पोचलोय माथेरानला ना. जो आमचा पहिला स्पॉट असतो तो आम्हाला दरवर्षी भेटतच नाही नाश्त्याचा स्पॉट ना. पालखी गेली आता पुढे एकदम. आणि आता मग आम्ही तर थांबलोय. आता दिलीपने आम्हाला नाश्ता घेऊन आले एकदम थैली भरून. ही साली गरीबा हो, त्यांच्या खिशात दहा रुपये निघत नाही. हा भुकाचे तानाची पोरा रे ही.
ही लेडीज.
बिसलेरी सत्कार करा दिलीपने नाश्ता आणला म्हणून. घे एक बिसलेरी, त्यानेच बिसलेरी आणली ती. चला हे पोडा आहे, पोडा आहे, घ्या. हे कोणे पिंट्या खोल खोल गरीब. गाईज आता आम्हाला जाम लांब जायचे अजून, समजतं का? म्हणजे तीन चार वाजता, आता दहा वाजता ते तीन चार अजून पाच सहा घंटे चालायचे आम्हाला. तर इथं नाश्ता करू ना डायरेक्ट मग जेवणाच्या स्पॉट वरती भेटू आपण. आता आम्ही माथेरानला पोहोचलोय, तर चला नाश्ता वगैरे करून घेऊ पटापट आणि निघू मग. सगळी पोरं काही हालत खराब झाल्या या पोरांची बिचाऱ्यांची. काही चालून चालून कंटाळलोय. पोरं बघ कशी बसला ते बिचारी, दमलात पोरं रे दमलात. अजून दोन घंटे चालायचे. पालखी पोचली ना आम्हाला दोन घंटे चालायचे अजून.
एक एक घोट.
भेटाल भेटाल घ्या घ्या. आईचा हात कापला. आई काळजी घ्यायची ना.
नवीनच आहे ना मी बस.
नवीन आहे का? नाही, हे बघा आंबा घेतले, हे कामाला लावले याला आता.
तुला बी काम
सावकाश सावकाश अरे.
सावकाश काप रे.
अरे.
तिला धार पण आहे आणि टोक पण आहे पक्की.
सब बोट काप. मार मीठ मसाला मार. काय करतोय? मार मीठ मसाला.
मास्टर शेफ का बरोबर.
आईचा हात कापला म्हणून आईने कामाला ठेवलं पाहिजे पोऱ्याला. नाही राव.
नवीन आहे ना मी.
नवीन आहे का आई?
ती बसते ना, मी नाही बसत.
हा का, घेऊ का रे?
हे मग काय आता?
चला गाई, कैरी फुल मजा आहे बोलतो. खा खा. गाई आमचे सेवक खूप खूप हा हो हो ब्लॉग घेतो.
एक ए, थांब एक मिनिट, फोन
बंद कर बंद कर. खूप आमची मदत करतात, टाइम टू टाइम आम्हाला पाणी देतात हे लोक. असा तुमचा प्रेम असू द्या. ज्यूस द्या रे. आता अजून सेवा केली बघा. <laughs> बाय बाय. बॉटल दे ना भाऊ. धन्यवाद. चला गाईत, आता हे पाणी वगैरे पिऊ, मग डायरेक्ट आपण आपल्या स्पॉटवर पोहोचू. गाई सेवा बघू शकता, सेवा बघू शकता, सेवा तुम्ही. ज्यूस बी थंडा बिंडा वाटप आहे. नाही नाही, एकच एकच, लय नाही लय नाही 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 नाही, नका नका बाबा, एवढ्या बॉटल दिल्या आम्हाला. <laughs> मस्त काम केले अध्यक्षांनी. मग वा, नीट सांगा, मंडळाचं नाव पण सांगा, सांगा सांगा.
मंडप.
नाही.
आई ekvira, आई ekvira, आई ekvira मित्रमंडळ.
<laughs>
नाव नाही सांगू शकत.
मी बोला अध्यक्ष दिले, अध्यक्ष नाही, मंडपचा मंडप काय, मंडपचा मंडपचा हा का. मस्त समाजसेवा चालू आहे, पुण्य करतात एकदम. चला रे म्हणे आता चल, चालत नाही चल तुला आता त्याला न्यायचं ना आता. चल रे प्रभाकर, जाऊ का?
या ना तुम्ही आला चालू करू आता.
म्हण नाही घेऊ शकत का? चला गाईज, निघलो आता.
हा काय, ये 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 अहो ये ना रात
बघा आम्ही ना एवढा स्पीड चाललोय ना, आता जेवलो बिवलो ना, दीड दोन घंटे चालत निघलो आम्ही. मस्त आता ज्यूस बीस पिऊ.
तेव्हा ना चालू करू ना.
स्वतः आमचा अध्यक्ष आमच्या सोबत चालतोय पालखीत बघा. हा आता त्याला नेतो लास्ट परत.
पालखीला तुम्ही आता पोहोचाल तेव्हा चालू करू ना.
गाई चला आता आम्ही निघू ना पुढं, मग स्टॉप भेटू आपण. गाई आमचे श्रावण मामा इथं भेटलेले आहेत ना, आमच्यासाठी बिस्लरी घेऊन होतो, बिस्लरी ना.
पाणी पाणी वाटप चालू आहे आता.
जॅकेट बघा, जॅकेट कसला घातलंय खतरनाक.
जॅकेट त्याला बाहेर आणले, शिमला मनालीच आणले तो.
शिमला
मी काय बोलतो, जॅकेट कोणच्या साठी करा
ब्लॉग आहे, ब्लॉग आहे.
लॉग आहे माझ्या मैत्रीणसाठी आणले यार, then
काही ब्लॉग पण करता मी.
करा करा
मैत्रीण then,
नाही नाही, काम आहे.
करा करा.
माझ्या मैत्रिणीला then ना यार, गिफ्ट then ना.
कोण मैत्रीण कोण?
हा असेल ते यार.
गिरीश गाणं सुने का?
गाईज, आमच्या एका पोराला चक्कर येते.
नाही, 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 पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा पहिल्यांदाच आले तो, पण त्याची हालत खराब झाली खूप. तर स्व स्वतः अध्यक्ष आला तिकडे गोली वगैरे घेऊन आता. हॅलो हॅलो हॅलो.
आलो आलो.
हे गाडी सांगू का रे? हा का रे?
नाही नाही बोलतो, थांबायच्या नाही.
ए कुठं
गाईज, चक्कर आले. गाईज, आपल्या एका पोराला चक्कर आले.
पहिला पाकल्या.
हा भेंड्या बी त्याच्या सोबत
चला गाईज, आता टेम्पो मध्ये चालवलं माझ्या भावाला नेल्या त्यांनी. चला, टेम्पो तर बसवले आता.
बस अक्षय नको.
<laughs> नको नाही, ए नको नाही,
चक्कर आली, चक्कर आली.
आपल्या घरच्याला बघूया ना की आपला पोरगा किती चाललंय. कष्ट होता कष्ट, जाऊ दे.
जाऊ दे, मुक्काम पोस्ट.
पायात घेतला का? हा, जा मी लिहिलं ना.
आणि पुन्हा वाजेला थांबवा.
चला, जय ekvira. दिन्या दिन्या बायकर, bye, love you, bye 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 bye. Stop पोहोचले, फ्रेश वगैरे झालोय, मस्त सूप प्यायला बसलो आहे. आणि हे असे येतात माझ्यासोबत गरीब माझे मित्र, हे असे करतात. तू पिला ना दोन वाट्या तुझ्या, आता नको ना, बस ना.
एकच पिली.
असं म्हणजे आता चार पिशी बोलतो अजून नाही. साडेतीनशे रुपये भरला ते फॉर्मचे ना, दीड हजारचा वस्तू तर केले असती. अजून नुडा बिडा सोबत चिमकोल फुल. धीरे, तुम्ही किती खाल्ले? एकच खाल्ला, अजून खाशील का?
नाही आता गण्यानी चार चार एक्स्ट्रा शेव टाकून, शेव एक्स्ट्रा टाकून, शेव एक्स्ट्रा टाकून खाल्ले.
ओके ओके. गण्या, गण्या तर गण्याची मजा आहे. स्माईल स्माईल वरून समजतं गण्याने किती खाल्ला ते. चला गाई, मस्त खाऊ पिऊ, नंतर मग जेवू, मग फुल धमाल नाचायचं आपल्याला. गाई, असे मित्र पाहिजे सेवा करणारे. बघा किती मायालू मित्र आहे माझा. स्वतः बाम लावून मला स्वतः बोलतो की अक्षय मालिश करू का? मी ओके भावा, कर कर भावा. <laughs> पाटील पाटील याला जुलाब लागतील, जुलाब या माणसाला. काही जेवढी मोठी लाईन आहे तुम्ही बघा. होता हेमंत, हेमंत सेवक आहे, सेवक हेमंत. काय बात आहे यार, काय बात आहे हेमंत. वाव चायनीज. ये थांब ना. या अशीच अशीच सेवा करत राहा, सेवा करत राहा. काय बोललो, आणि नाव मोठा करा आपल्या घराचा, गावाचा, सगळ्यांचा. देव टांडी आता
त्याला वारून देणार रे.
अहो जास्त दे ना, तुला ब्लॉग मध्ये घे, जास्त दे ना. भेंड्या देणार आहे, टाक ना. कंजूस साला.
या कारल्याला चाललंय पाये पाये, कारल्याला चाललंय पाये पाये.
चाललंय बाई बाई, कारल्याला चाललंय बाई बाई, कारल्याला चाललंय बाई बाई, कारल्याला चाललंय बाई बाई.
सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार.
सोन्याचे नादर माझ्या
सोन्याचे नागर माझ्या माया जायल्या गार, माया जायल्या गार, म्हणतात सोनियाचा हार. तीस गावाची दरी आई गो मनोज पदमाला पावली गो. गावाची दरी आई गो मनोज पदमाला पावली गो.
आई माझी
जय गो
आई माझी
.
उद्या उद्या आता मजा उद्या.